नमस्कार. जोडा तालुक्यातील अनमोड येथून एक मोठी बातमी समोर येते. गोव्यातील कत्तलखान्यासाठी बेकायदेशीररित्या नेल्या जात असलेल्या म्हशींच्या वाहतुकीवर रामनगर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तीन आयचर वाहने आणि तब्बल छत्तीस म्हशी जप्त करण्यात आल्या असून सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आज दुपारी सुमारे बारा वाजण्याच्या सुमारास अनमोड परिसरात संशयास्पद आयचर वाहने येत असल्याचे स्थानिक नागरिकांच्या लक्षात आलं. त्या नागरिकांनी सतर्कता दाखवत ही वाहने अडवली असता त्यामध्ये म्हशी कोंबून भरलेल्या अवस्थेत असल्याचे आढळून आले. यानंतर तात्काळ रामनगर पोलिसांना त्याची माहिती दिली. माहिती मिळताच रामनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तीन आयचर वाहने ताब्यात घेतली. प्राथमिक तपासात या म्हशी महाराष्ट्रातील गडहिंग्लज येथून गोव्यातील कत्तलखान्याकडे अनमोड मार्गे नेल्या जात असल्याचे उघड झालंय. प्रत्येक वाहनात बारा म्हशी अशा एकूण छत्तीस म्हशींची वाहतूक सुरू होती. म्हशीसोबत महाराष्ट्रातील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र असले तरी कर्नाटक राज्यातून वाहतूक करण्यासाठी आवश्यक असलेला कोणताही वैध परवाना नसल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झालं आहे. त्यामुळे ही वाहतूक बेकायदेशीर ठरवण्यात ठरविण्यात आली आहे. या प्रकरणी रामनगर पोलिसांनी संबंधित संशयिताविरोधात गुन्हा दाखल केला असून जप्त करण्यात आलेल्या म्हशी सुरक्षित ठिकाणी हलवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पुढील तपास रामनगर पोलीस करीत आहेत. सीमावर्ती भागातून गोव्यात कत्तलीसाठी होणारी बेकायदेशीर पशु वाहतूक पुन्हा एकदा चर्चेत आली असून अशा घटनावर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. अशा स्थानिक आणि विश्वासार्ह बातम्यासाठी Joida Varta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.